नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपले सर्वांचे स्वागत आहे. मी एका कंपनीत कामाला होतो आणि मला इथे काम करून जवळपास पंधरा महिने झाले होते. तसेच आता माझ्या या कंपनीमध्ये सर्वांसोबत ओळख झाली. आता आमच्या कंपनीत काही लोकांचे आवश्यकता होती, त्यामुळे त्या जागेसाठी इंटरव्ह्यू सुरू होते. इंटरव्ह्यूसाठी खूप मुले मुली आली होते. त्यांच्यात काही मुलांना सिलेक्ट करून जॉईनिंग लेटर देण्यात आले होते आणि सर्वांना दोन दिवसांनी कामावर बोलावले. पहिले तीन दिवस त्यांना काम चांगल्या प्रकारे समजावून सांगितले. माझ्यासोबत त्यातलीच एक नवीन मुलगी कामासाठी देण्यात आली. ती सावळी होती पण सुंदर होती. तिचे नाव प्रिया होते. पण आमच्या दोघांमध्ये पहिल्याच दिवशी कामावरून भांडण झाले. मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते न समजता माझ्यासोबत आर्ग्युमेंट करत होती. त्यामुळे आमच्या पहिल्याच दिवशी भांडण झाले. दुसरा दिवस माझ्या सुट्टीचा होता आणि तिसऱ्या दिवशी मी जॉबवर गेलो तर प्रिया पण तिथे हजर होती. तिने माझ्याकडे बघितले आणि मला सॉरी म्हणाली. ती म्हणाली, त्या दिवशीच्या माझ्या वागण्यावरून मला माफ करा. मी तिला ठीक आहे म्हणालो. पुढे ती म्हणाली, मला राग आला की काही कळतच नाही मी काय बोलते तर. आणि त्यानंतर मला त्याच गोष्टीचा फार पस्तावा येतो. मला राग कंट्रोल होत नाही. मी तिला म्हणालो, रागावर कंट्रोल ठेवत जा, नाहीतर तुलाच प्रॉब्लेम होईल. तर तिने हो म्हणून मान हलविली. पण नंतर मला कळले की तिचा स्वभाव फार छान होता, पण तिला राग कंट्रोल होत नव्हता. आता तिचे आणि माझे बोलणे रोज व्हायचे. मग हळूहळू आमचे बोलणे वाढले आणि आम्ही दोघे चांगले मित्र झालो. आता आम्ही दोघेही फोनवर बोलू लागलो. एके दिवशी ती विचारू लागली, तुला अजून दुसरी कुठली मैत्रीण आहे का? मी तिला सांगितले, मला कोणतीही मैत्रीण नाही. पण मला हा तिचा हा प्रश्न ऐकून मला फार आनंद झाला आणि आमचे असेच बोलणे सुरू राहिले. आता आम्ही बाहेर पण जाऊ लागलो. तसेच तिला फिरणे फार आवडत होते, त्यामुळे मी तिला आता जास्त फिरवत होतो. आणि ती मला म्हणायची, तुझ्यासोबत राहिले की वेळ कसा जातो अजेल कळतच नाही आणि मला तुझ्यासोबत राहायला फार आवडते. असेच आमचे मन जुळू लागले आणि आता आम्ही दोघे खूप जवळ आलो होतो. आता आमच्या फार गमती व्हायच्या आणि आमचा तो स्पर्श मला फार भारावून टाकत होता. आमचे बोलणे तसेच वागणे फार वाढले होते. त्यात आता आमच्या फार मस्करी होत होत्या आणि आता आम्ही रोज मोबाईलवर बोलत होतो, तसेच चॅटिंगमध्ये पण फार बोलायचो. आम्ही एक पण दिवस असा जात नव्हता की आम्ही बोललो नसेल. तसेच आमचे बाहेर जाणे पण वाढले होते आणि हा आमचा जवळीकपणा आम्हाला फार छान वाटू लागला होता. एक दिवस मला ताप आला होता, त्यामुळे मी जॉबवर गेलो नाही आणि दुसऱ्या दिवशी माझी सुट्टी होती. तिने मला कॉल केला. तिला मी माझ्याबद्दल सांगितले तर ती घरी यायची जिद्द करू लागली. मी तिला म्हणालो, मी ठीक आहे, तरी सुद्धा ती ऐकायला तयार नव्हती.
मी तिला म्हणालो, ठीक आहे तुझे जॉब सुटल्यावर, आणि ती हो म्हणाली. पण मला आता ठीक वाटत होते कारण औषधीमुळे आराम पडला होता. मी घरी बसून टीव्ही बघत होतो. मला आई म्हणाली, मी मार्केटमध्ये जात आहे आणि बाबा तिकडेच येणार आहे. मी ठीक आहे म्हणालो आणि आई थोड्या वेळाने निघून गेली. आता घरी मी आणि आजोबा होते. आजोबा आपल्या खोलीत होते. काही वेळाने दाराची बेल वाजली आणि प्रिया आली. नंतर मी आपल्या खोलीत गेलो. ती पण माझ्या खोलीत आली आणि मला तब्येत विचारू लागली. तसेच मला हात लावून बघू लागली, पण तिचा स्पर्श मला मोहून टाकत होता आणि ती पण जवळ. मला काय करावे आणि काय नाही मला समजत नव्हते. तसेच आम्हाला रोखणार कोणी नव्हते. तसेच बोलता बोलता आम्ही जवळ आणि आम्ही त्या रंगमयी दुनियेत प्रवेश करत होतो. ती वेळ आम्हाला काही करण्यात व्याकुळ करत होती आणि आम्ही त्या वेळेच्या आनंदात सहभागी झालो होतो. मला तर फार आनंद येत होता. हा वेळ याआधी मी कधी अनुभवला नव्हता. त्यामुळे माझा आनंद हा दुप्पट होऊ लागला. तिचे पण तसेच झाले होते. तिच्या चेहऱ्याची ती खुशी आधी मला दिसली नव्हती आणि आम्ही त्या वेगळ्या दुनियेत आम्ही स्वतःला पूर्णपणे सामावून घेतले होते. सर्वत्र शरीरात आग पसरू लागली होती आणि आम्ही त्या विलक्षण वेळेत रमले होते. तसेच काही वेळाने आम्ही थांबलो. नंतर ती काही वेळ बोलून निघून गेली आणि जाताना मला म्हणाली, लक्ष दे स्वतःकडे. तसेच आता आम्ही एक एकमेकांकडे नेहमी लक्ष देत असतो. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.